दूध म्हणतोय. मग काय, तर दुधाची ऑर्डर दिली, पण दुधाची ऑर्डर देत असताना त्यामध्ये त्या ऑर्डर विना साखरचं दूध या ठिकाणी आणलं. पण याला खेड्यातला माणूस असल्यामुळे गोड खायची सवय, साखर सुद्धा लागते. मग साखर वेटरनं काय करतो, साखर मुठभर आणतो, त्यांनी खायला देतो.
मध्ये आहे.
मग आता साखर खाल्लेली आहे, दूध पिलेलं आहे, मग आता दूध आणि साखर ही मिक्स होण्यासाठी काय करावं?
बोलतोय.
मग हा जसं घोगण्यामध्ये आपण हलवतो का नाही चमचा टाकून, तसं हा पोट हलायला लागला कमरेपासून खाली गुळू गुळू. बाकीचे इकडे तिकडे सगळे बघतात. हॉटेलवाला मालक म्हणतो, अरे हा विचित्र प्रकारच आहे. वेटर सांगतात की बाबा मालक असं असं झाले. मग त्या मालकाला वाटलं की आपलंच काहीतरी चुकलेलं आहे आणि आपल्या अन्नपदार्थामध्ये काहीतरी विषबाधा झालेली विषबाधा झालेली आहे ते काहीच कळीना. मग काय करायचं? मग ते जे काही दूध आहे ते सगळं सांडून टाकलं. मग पुन्हा एखाद्या म्हणला मिठाईच असू शकते, मग ती मिठाई पूर्ण पालथी केली. मग पुन्हा जे काही हॉटेलमध्ये सगळं अन्नधान्य होतं गोड, ते सगळं संपवलं. मग आता काय करायचं, अजूनही थांबणार. मग म्हणले आता ह्याला दवाखान्यात नेलं पाहिजे. दवाखान्याची गाडी आणली आणि दवाखान्यामध्ये नेला. मग त्यावेळेस कळालं की बाबा हा जो रोग आहे याचा रोग नाही. मग त्यावेळेस त्यानं सांगितलं की मला फक्त तुम्ही दूधच दिलं, साखर न टाकता, म्हणून साखर वेगळी दूध वेगळं दिल्यामुळं मला ही कृती करावी लागली. तर काय चुकलं, तर तुका म्हणे चुकले वर्म केला अवघाची अधर्म. म्हणून या दृष्टांताच्या माध्यमातून वर्म चुकलं की कर्म चुकतं हे बाबा महाराज इंगळे इथे आपल्याला सांगण्यास उत्सुक असतात. कासया पाषाण कुजतील पितळ अष्टधातू कळ भावी विन. म्हणजे एखाद्याच्या मनात नसलं काही तर आपण ते बळजबरी लाटायचा प्रयत्न करतो, तिथंही काही साध्य होत नाही. यासाठी हा दृष्टांत बाबा महाराज इंगळे यांनी आपल्यासमोर ठेवलेला आहे. एक गृहस्थ गृहस्थ असतो, घरी त्याला रोज देवपूजा करायला लावतात, म्हणून तो थोडासा कंटाळलेला असतो. योगायोगानं सासरवाडीचं आमंत्रण आलं आणि हा खुश झाला, बरं झालं खाता येईल तर देवपूजा आपली टळली. मग तो काय करतो, सासरवाडीला लगबगीने निघतो आणि सासरवाडीत जातो. सासरवाडीत गेल्या गेल्या मग सगळं व्यवस्थित होतं. दुसऱ्या दिवशी उठतो आणि आंघोळ वगैरे सगळं करून जेवणासाठी नाश्ता मागतो. पण तोपर्यंत सासूबाई म्हणतात, जावाई बापू आता तुमचे जे सासरे आहेत ते सासरे परगावी गेलेले आहेत, देवपूजा करण्यासाठी आमच्या घरी कोणी नाही, मग तुम्ही काय करा, आज देवपूजा करा. हा देवपूजेसाठीच कंटाळून इथं आलेला असतो, परत या सासरवाडीमध्ये देवपूजा करायची. ठीक आहे म्हणलं, आता ह्या सासूचा आदेश टाळता येत नाही म्हणून मान हलवली, पण मला खूप साहित्य लागतं बरं का.
आम्ही देऊ, फक्त आमची देवपूजा करा. मग सांगितल्याप्रमाणे सगळं काही चंदन आणलं, अष्टगंध आणलं, सुगंध आणले, अत्तर आणले, अगरबत्ती आणले, सगळं काही त्या जावयाला दिलं. आणि हा जावई बळच का होईना पूजा केला आणि तिथं आली आणि त्या शेजारीला हा सुगंध दरवळला आणि तिनं म्हणली काय चालू आहे पूजा, एवढा सुगंध वास आहे, कोण पूजा करतंय काय? आमचे जावाई बापू आहे. मग असं करा, तुमचे जावाई बापू आहे बापू आले तर आमच्याही घरी पाठवून द्या, आमची पण पूजा करू द्या त्यांच्या हातानं, आमचा पण उद्योकाळ होऊ द्या. मग काय करतो हा जावाई नावीला जातो तिथं जातो, मग ह्याचा काही टाळता येत नाही म्हणून तिथली पण पूजा करतो. अरे बापा आता काही खरं नाही, कुठेही गेलं तर ही पूजा आपल्याला पाठ सोडत नाही, म्हणून तो काय करतो त्याच गावातील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये विहिरीत उडी टाकून मरावं असं म्हणतो. अरे थांब, काय झाले तुला असं असं कशासाठी एवढं चाललंय तुझं खडाटोप, मरू नको, तुला आत्महत्या करायची काही आवश्यकता नाही, तुला जे काही कमी आहे ते मी सगळं देईन, तुला अन्नधान्य देईन, खाऊ पिऊ घालीन, कपडे लत्ते घालीन, कुठलंही काम करायचं नाही, फक्त आमच्या इथं यायचं आणि देवपूजा करायची. म्हणजे ज्या गोष्टीसाठी हा कंटाळवाणा करत होता तीच गोष्ट वारंवार त्या हा दृष्टांत आहे. कासया पाषाण पूजितसा पितळ अष्टधातू खळ भावी. तुका म्हणे काय बोलून या फार, जयाचा व्यवहार तया साजे. एका गावामध्ये खूप प्रसिद्ध कीर्तनकार असतो. त्या कीर्तनकाराकडे गाडी, सगळी धनदौलत, व्यवस्था, लवाजमा असतो. मग तो कीर्तनकार एका गावाहून दुसऱ्या गावाला, दुसऱ्या गावाहून तिसऱ्या गावाला जात असतो. जात असताना त्या गावामध्ये त्याचं एवढं जंगी स्वागत करतात की बाजा भजंत्री, टाळ घोष, टाळ चिपळ्यांचा नाद, ढोल ताशांचा नाद, अशा नादामध्ये त्या कीर्तनकाराची जंगी मिरवणूक काढली जाते. गावात आणतानाही आणि गावातून पाठवतानाही. मग हा कीर्तनकार म्हणतो की बाबा माझे एवढं लोक स्वागत करतात, मी महाराष्ट्रातील ख्यातनाम प्रसिद्ध कीर्तनकार आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये माझा दबदबा आहे, सगळे लोक माझे दुरून येऊन कीर्तन ऐकतात, पण तू माझा ड्रायव्हर आहेस आणि तू का कीर्तन ऐकत नाहीस? ड्रायव्हर म्हणाला, महाराज तुमचं जे कीर्तन आहे ते रोजचंच कॅसेट आहे, कारण तो अनपढ होता, रोजचंच कॅसेट आहे, मला काही आवश्यकता नाही ऐकण्याची, मला सगळं पाठ झालेलं आहे. असं नाही नाही हे असलं कीर्तन काही नाही, मी सुद्धा कीर्तन करतो. मग त्याने सुद्धा कीर्तन करण्याची तयारी दर्शवली. मग योगायोग काय झालं असं म्हणतोस, मग ड्रायव्हरच्या ठिकाणी कीर्तनकार म्हणला, तू हो आणि कीर्तनकाराच्या ठिकाणी ड्रायव्हर. मग एकमेकांमध्ये बघूया कुणाचं कसं असतं काय, तिथं गेल्यावरच कळतंय. म्हणून अशा पद्धतीनं बेत आखला. दुसऱ्या गावामध्ये गेल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं ड्रायव्हरच्या ठिकाणी कीर्तनकार आला, कीर्तनकाराच्या ठिकाणी ड्रायव्हर गेला आणि योग असा की रोजच्यापेक्षा जास्त गर्दी आणि हा ड्रायव्हर माणूस, मग याचे हातपाय लटपट व्हायला लागले. मग आता काय करणार, शेवटी आता आपल्याला केले सोंग तर सपादनी करणं गरजेचंच आहे. म्हणून तो कीर्तनाला सुरुवात केला आणि जसं त्यांचा महाराज ज्या पद्धतीने कीर्तन करतो तसं कीर्तन करा. समोरचे काही श्रोते खूप गुणी असतात तुमच्यासारखे, साधे सुधे नसतात. याला वाटलं नेवा आपण पक्का, पण एखाद्या व्यक्ती एखाद्या श्रोत्यांनी किंवा त्या भक्तांनी एक चिठ्ठी पाठवली. मग याला काही चिठ्ठी वाचता येणार. मग तो चोपदाराला म्हणतो, हे बघ काय आहे. चोपदार म्हणतो, मला पण वाचता येत नाही, पण एक शंका आहे, शंका आहे म्हणून मला सांगून गेलेला आहे. चोपदाराला वाचता येत नाही, ह्यालाही वाचता येत नाही, जा काय करणार, शंका आहे एवढं कळालं. मग म्हणतो, मी एवढा मोठा ख्यातनाम कीर्तनकार आहे आणि तुम्ही मला ही साधी शंका विचारताय, या तुमच्या शंकेचं निरसन तर माझा ड्रायव्हर देईल. म्हणून ही जी फजिती व्हायची होती ती फजिती झाली नाही, कारण ड्रायव्हर हे मुख्य कीर्तनकार असल्यामुळं अनुभवातून तत्वज्ञान सांगून त्या शंकेचं निरसन केलेलं आहे. म्हणून तुका म्हणे काय बोलून या फार, जयाचा व्यवहार तयाचा ते. आता काही निवडक आपण घेतलेले आहेत दोन भागामधले. आता आपण तिसऱ्या भागाकडे वळूया. तिसऱ्या भागामध्ये सत्तावीस प्रकरण आहेत. त्या सत्तावीस प्रकरणामध्ये आपल्याला जायचं नाही, पण जेवढे होतील तेवढे प्रकरण पाहूया. जो देखो सो सुखिया बाबा, जो देखो सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. या कबीरदासजींच्या ओवीवरती, या दोह्यावरती एक बाबा महाराज इंगळे यांनी दृष्टांत आपल्या समोर ठेवलेला आहे. एक मंदिर असतं गावाच्या बाजूला, मारुतीचं मंदिर, आणि मारुतीच्या मंदिरामध्ये एक ब्रह्मचारी राहत असतो. ब्रह्मचारी म्हणजे खूप समाधानी आणि सुखी माणूस. त्यांच्याकडे धन दौलत संपत्ती काहीच नाही, पण जे काही लोकांनी दिलेलं आहे त्यामध्ये तो खाऊन समाधानी असतो. पण एके दिवशी काय होतं, त्या ब्रह्मचारी व्यक्तीकडे एक सावकार येतो गाडी वगैरे घेऊन. याला वाटतो ह्या सावकाराकडे गाडी आहे, व्यवस्थित आहे, दोन चार माणसं हाताखाली आहेत, हा सावकार किती सुखी आहे.
मग त्या सावकाराला विचारतो, का हो किती सुखी आहे तुम्ही, तुमच्याकडे सगळं आहे. अहो सगळं आहे, गाडी आहे, पैसा आहे, धनदौलत आहे, संपत्ती खूप आहे, पण मला संतती नाही, फार दुःखी माणूस आहे, मला या गोष्टीचं खूप दुःख. तर माझ्यापेक्षा एक आपल्याच गावामध्ये एक श्रीमंत माणूस आहे, त्याच्याकडं श्रीमंती पण आहे, पैसा आहे, धनदौलत आहे, संपत्ती आहे आणि संतती पण आहे. मग हा विचार करतो त्या व्यक्तीकडे जायला पाहिजे. मग ब्रह्मचारी त्या सावकाराला सोडतो आणि जातो कुठं, तर त्या श्रीमंत व्यक्तीकडे. श्रीमंत व्यक्तीकडे गेल्याच्या नंतर म्हणतो, किती श्रीमंत आणि किती भाग्यवान आहात हो, काय आनंद तुमच्या जीवनात. छे छे छे, माझ्याकडे काहीच आनंद नाही, माझ्याकडे सगळं आहे, धन आहे, दौलत आहे, पैसा आहे, सगळं आहे, पण माझ्या मुलावरती संस्कार नाही. माझी मुलं रोज येतात आणि गोंधळ घालून दारुडे आहेत, कितीही पैसे खर्च करतात, म्हणून मला ह्या गोष्टीचं खूप दुःख आहे. तर माझ्यापेक्षा पंडित आहे, तो ज्ञानी आहे, तो संस्कारक्षम आहे, त्याच्या मुलं पण चांगले, तो खूप चांगला आहे. मग या ब्रह्मचार्याला वाटतं तिकडं जावं, हा पण दुःखीच आहे. मग तो ब्रह्मचारी त्या ज्ञानी पंडिताकडे जातो. बाबा तुम्ही किती सुखी आहे, तुम्हाला कशाचंच दुःख नाही, ज्ञानवंत आहे, तुम्हाला खूप समाजामध्ये मान सन्मान आहे. अरे कशाचा मान सन्मान, छे छे, माझ्या वाट्याला जे दुःख आहे ते कुणालाही नाही, फक्त पोटापुरतं सुद्धा कधी कधी मिळत नाही, ज्ञान घेऊन काय करायचं आहे, असं म्हणून तो सुद्धा दुःखी माणूस त्या ब्रह्मचार्याला सांगतो, माझ्यापेक्षा एक पुढारी आहे दुसऱ्या गावामध्ये, तो खूप सुखी आहे, त्याच्याकडे गाडी, बंगला, नोकर चाकर, लवाजमा आहे, सगळं काही आहे, मान मानतुक आहे. मग तो ब्रह्मचारी काय करतो, त्या पुढाऱ्याकडे जातो. पुढाऱ्याकडे गेल्याच्या नंतर, अरे वा किती छान आहे, मोठा बंगला आहे, एवढे लोक आहेत, खूप मोठी संपत्ती आहे, लोक गाजावाजा करतात, अख्ख्या संपूर्ण एरियामध्ये तुमचं नाव आहे, खूप सुखी आहे. छे छे म्हणला, मी कसला सुखी, मी रात्रंदिवस काम करतो, लोकाला याचं काही देणं घेणं नाही, ज्या ज्या वेळेस मला त्रास होतो खूप, या त्रासातून मी अनेक कामं करतो, तरी सुद्धा विरोधक बोलतात, हे माझ्या मनाला खूप खंत आहे, याचं मला खूप दुःख आहे. या जगामध्ये इथं सुख नाही, सुख फक्त कुठं आहे तर एकाच ठिकाणी आहे, शेजारच्या गावामध्ये मारुतीच्या मंदिरामध्ये एक ब्रह्मचारी बाबा आहे, त्याला कशाची भ्रांत नाही आणि तोच सुखी आहे. हा म्हणतो माझ्याबद्दलच बोलताय, हा हिरमसून जातो, मीच सुखी आहे म्हणून पुन्हा सगळे दुःखी आहेत असं त्या ठिकाणी सांगत असतात. म्हणून जो देखो सो सुखिया बाबा दुखिया बाबा सुखिया कोई नाही, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुख नाही कोठे आली या संसारी, वाया हवभरी होऊ नका. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सुख कुणाला नाही, म्हणून आहे त्या परिस्थितीमध्ये सुख मानणं ही आपली परंपरा आहे आणि आपण मानत गेलं पाहिजे असं बाबा महाराज इंगळे आपल्याला या ठिकाणी सांगत असतात. आशा वाढविणे बुद्धीचे तरंग चित्ताचे वेग वाहताती. म्हणजे आपल्या माणसाची जी आशा आहे ती आशा कधीही न संपणारी आहे, आशेचा अंत कधीही होत नाही, ती आशा आहे. त्यासाठी बाबा महाराज इंगळे यांनी एक दृष्टांत दिलेला आहे. एका झाडाखाली ससा बसलेला असतो, सागाचं झाड असतं, पावसाळ्याचे दिवस असतात, पाऊस आणि वारा चालू झाल्यामुळं त्या झाडाखाली बसलेल्या सश्यावरती पळसाचं पान पडतं, जोरात आदळतं, कधी नव्हे तर. मग त्या सश्याला वाटतं की बाबा आपल्या अंगावरती आता आभाळ कोसळलेलं आहे. मग तो ससा पळत धावत सुटतो, धावत सुटतो, धावत सुटतो, धावत सुटतो. पुढे गेल्याच्या नंतर त्याला कोला भेटतो. अरे रे सश्या, अरे तू एवढा धावपळ कशाला करतो, एवढा लांब आलाय, काय धावपळ कशासाठी? मग त्यावेळेस सांगतो, अरे आसमान गिर रहा है, जीने का है तो भागो, मरने का है तो ठहरो. मग आता याला सुद्धा मरण द्यावं वाटत नाही, मरण कोणाला प्रिय आहे, त्याच्यामुळं तो सुद्धा खरंच वाटतं त्याला. आणि त्या सश्याच्या पुढं कोला जो आहे तो धावायला सुरुवात करतो. पुढे गेल्याच्या नंतर लांडगा भेटतो. लांडगा पण असाच वाटतो की बाबा हे दोघं असं का पळत आहेत, कधी नव्हे ते, काय विचलित प्रकार झालेला आहे. मग लांडग्याला विचारतो कोल्याला, मला माहित नाही, तू काय कर सशाला विचार. मग ससा पुन्हा त्या लांडग्याला जसं कोल्याला उत्तर दिलं तसंच या लांडग्याला सुद्धा विचारतो. मग लांडगा सुद्धा घाबरून पळायला लागतो, लांडगा पुढं कोला माग, ससा त्याच्या. मग हा सगळा प्रकार वाघ पाहतो. वाघ म्हणतो, अरे हे काय झाले, एवढा छोटा ससा ह्या ह्या सगळ्यांना पळवतोय, काहीतरी वेगळाच प्रकार आहे, आपण चौकशी केली पाहिजे. मग त्या वाघानं लांडग्याला विचारलं, ते मला काही माहित नाही, जे विचारायचं ते सशाला विचार. सशाला विचारतो, वाघोबा दादा आसमान गिर रहा है, जीने का है तो भागो, मरने का है तो डरता. वाघोबा कुठपर्यंत पळायचं मला माहित आहे, वाघोबा कुठपर्यंत पळायचं मला माहित, त्या कोल्याला विचार. हा कोला सशाला तशी आपण आशेवरतीच हालावली हालीची अवस्था होणार आहे. म्हणून बाबा महाराज यांनी सुद्धा इथे या दृष्टांताच्या माध्यमातून आपल्याला जागृत करण्याचा प्रयत्न केला.
तुका म्हणे काळ हाना तोंडावरी. अधिक मास असतो, प्रत्येकाने हे कदाचित ऐकलेलं पण आहे खूप वेळा, तरी पण आपण प्रयत्न करूया ऐकूया. अधिक मास असतो. अधिक मासामध्ये आपल्याकडे प्रथा आहे की जावयाला जेवण घालायचे. कोणतं जेवण? दगडाचं का धोंड्याचं जेवण. मग धोंड्याचं जेवण घालण्यासाठी त्या जावयाला ती आमंत्रण दिल्यामुळं तो जावई सासरवाडीला जातो. सासरवाडी गेल्याच्या नंतर तो एक दिवस राहावं, दोन दिवस राहावं, तीन दिवस राहावं. सासरवाडीतली पण गरिबीची परिस्थिती असते, कसं तरी जावाई आले म्हणून त्याचं भागवण्याचा कार्यक्रम चालू असतो. आपण कसं घरी करी खाल्लं तरी चालतं, पण जावयाला थोडंसं गोडधोड आणि व्यवस्थित जेवू वाढणं हे सासरवाडीच्या लोकांचं कर्तव्य असल्यामुळं ते सुद्धा लोक सासरवाडीची कदरून जातात. एक महिना झाला, दोन महिना झाला, तीन महिने झाले, चार महिने झाले, पाच महिने झाले, सहा महिने झाले, जावाई काही झाला. त्यावेळेस ही फोन वगैरे काही नव्हतं. बाबा तुमचं भांडण वगैरे काही झालंय का? तो म्हणतो काही नाही महाराज. मग बसून आलात का? तसंही काही नाही. मग घराकडे तुमची काळजी करत असतील? तसंही काही नाही, माझी कोणीही काळजी करत नाही. मग तुम्हाला घरच्यांची काळजी वाटत असेल? हा, तसं मला काही वाटत नाही, पण तुम्हाला वाटत असेल तर मी एक पोस्टकार्ड पत्र घेऊन येतो आणि घरच्यांना पण इकडं बोलून घेतो. म्हणलं आता ह्याचीच काढायची पंचायत आहे आणि हा सगळा सासरवाडीचा लंबाजमा इथं घेऊन येतो, हा सहजासहजी जात नाही. म्हणून त्या सासऱ्यानं सासूला सांगितलं, आता काहीतरी वेद करून आपण सास जावयाला परतून लावलं पाहिजे. तो काय कर, रात्री भाजीला मीठ कमी टाक, तुला शिव्या देतो, मारल्यासारखं करतो, त्यावेळेस तू काय करायचं, तो दिवा बंद करायचा, निघून जायचा. त्यावेळेस लाईट वगैरे नव्हती, दिवा होता, चिमणी होती. मग ठरल्याप्रमाणे तसं झालं. भाजीला मीठ टाकली, जेवायला बसले सासरा आणि जावई, भाजीत मीठ कमी आहे. सासरा रागावला, ए तुला काही कळतं का, आणि भाजीला मीठच नाही, उगा खावा गुमान, म्हातारपणी एवढी पारख करायची नसते. सासू थोडीशी जोरात उत्तर दिलं ठरल्याप्रमाणे, हा मला उलट बोलतेस म्हणला. आणि तो सासरा मारायला निघाला, तेवढ्यात ती सासू चिमणी बंद केली आणि ती बाहेर निघून गेली. आणि ह्या सासऱ्यानं काय केला, जावायाची शेंडी धरली आणि जे बरडायला चालू केला तर जावाई म्हणतो, मामा मारू नका, मामा मारू नका, जावाई बापू हे नवरा बायकोचं भांडण आहे, तुम्ही मध्ये पडू नका. मग त्यावेळेस पुन्हा अजून म्हणतो, नाही मी जावाई. अरे तू जावाई का असना, जावायचा बाप का असना, मी ह्या म्हातारीला मारल्याशिवाय सोडणारच नाही. एवढा चोप दिला, एवढा चोप दिला, शेवटपर्यंत आयुष्यामध्ये त्या जावायानं सासूरवाडीचं कधी नावच घेतलं नाही. म्हणून तुका म्हणे काळ हाना तोंडावरी या उक्तीवरून हा दृष्टांत बाबा महाराज मुळे आपल्यासाठी देतात.
साप बेडू काते गिळी, बेडूक मुखे मासी कवळी, तैसी मृत्यू मुखे पडली, विषय भुली झोंबती. ही जी ओवी आहे एकनाथ ती भागवतामधली ओवी आहे, अध्याय क्रमांक नऊ मधील. ज्याप्रमाणे साप आणि बेडूक एका समुद्रामधून जात असतात त्यावेळेस सापानं त्या बेडगाला पकडलेलं असतं आणि किनाऱ्याकडे नेत असतं. किनाऱ्याकडे नेणे म्हणजे मृत्यूकडे नेत असतं. मृत्यूकडे नेत असताना सुद्धा तो बेडूक मच्छर असतील, चिरट असतील, जे काही कीटक असतील त्या कीटकासाठी तोंड आ करून बसलेला असतो. म्हणून ही कीटक कोणती आहेत? विषयरूपी कीटक आहे, वासनारूपी कीटक आहे, मरणकाळ जवळ आहे, आपल्याला आपली अवदशा माहीत आहे, तरी सुद्धा हा बेडूक विषयरूपी कीटकाच्या नादी लागतो. म्हणून या ठिकाणी हा दृष्टांत बाबा महाराज इंगळे आपल्यासाठी घेतात. जेवी तळहातीचा आवळा तेवी ब्रह्मज्ञान बोले प्रांजळा, पर्या परोक्षे साक्षात्कारी अडळा, तेने जिवाळा ते तिचा. एका गावामध्ये एक कीर्तनकार असतो, तो सगळ्या ह्याच्यामध्ये पारंगत असतो. आता थोडंसं शॉर्टमध्ये घेऊया. सगळं शास्त्र, पाकशास्त्र असेल, तर्कशास्त्र असेल, भौतिकशास्त्र असेल, रसायनशास्त्र असेल, अमुकशास्त्र असेल, ज्योतिषशास्त्र असेल, कामशास्त्र असेल वगैरे वगैरे. थोडक्यात साहीशास्त्र, अठरा पुराण, चार वेद, चौसष्ट कलेमध्ये पारंगत असलेला हा जो आहे तो कीर्तनकार. आणि चौकडे याची ख्याती असते, पण थोडासा चमत्कारिक बाबा. चमत्कारिक बाबा असल्यामुळं अनेक लोकांच्या हृदयामध्ये तो जागा होतो, ढोंगी बाबा थोडक्यामध्ये. पण प्रसिद्धी तर खूप आहे, चांगल्यापेक्षा वाईटाची प्रसिद्धी आजकाल जास्त आहे त्या पद्धतीने. मग याचे सेवक किंवा शिष्य सुद्धा खूप मोठे मोठे असतात, श्रीमंत असतात. मग त्या शिष्याने विचार केला की आपल्या घरी या साधू महाराजाला किंवा कीर्तनकाराला आणलंच पाहिजे. पण त्या कीर्तनकाराची जी पत्नी होती ती खरी खुरी वारकरी संप्रदायातली होती, तिला हे सगळं भोंगळीगिरी, चमत्कार वगैरे मान्य नव्हता. नाही नाही, खूप मोठे कीर्तनकार आहेत, खूप मोठे व्याख्याते आहेत, खूप मोठे चमत्कारिक आहेत, त्यांचं ज्ञान तुला माहीत नाही म्हटल्याच्या नंतर ती बाई म्हणजे ठीक आहे, काही अडचण नाही, मला दाखवा त्यांचं ज्ञान, मग तुला ज्ञान उद्याच दाखवतो. म्हणून त्या इंजिनियर व्यक्तीने आपल्या घरी जेवणासाठी बोलवला. बोलवल्याच्या नंतर जेवायला बसले. जेवायला बसल्याच्या ताट वगैरे दिलं आणि दिल्याच्या नंतर काय होतं, तो हाड हाड म्हणून कुत्र्याला हाका मारून ढकलल्याचा किंवा हुसकावून लावण्याचा प्रयत्न करतो. मग इंजिनियर साहेब म्हणतो, इंजिनियर साहेब तुम्ही असं काय करताय, इथं कुत्राच नाही आणि तुम्ही त्याला हाकलून लावताय, हाड हाड म्हणताय, हा काय प्रकार? तो म्हणला, मी इथलं कुत्रं हाकत नाही, तो कुत्रा आहे पंढरपूरच्या रावळामध्ये, पंढरपूरच्या देवळामध्ये, आणि मी तिथल्या कुत्र्याला हाकतोय म्हणून या ठिकाणी असं सांगतात. त्यावेळेस त्या पत्नीला म्हणतो, बघ महाराज किती हुशार आहेत, तिथलं कुत्रं महाराजाला दिसतंय, किती अंतर्यामी आहे. मग तिला काही पटत नसतं. मग ह्या महाराजाची आणि ह्या माणसाची खोड आपण काढण्यासाठी, याला वास्तव परिस्थिती जागृत करून देण्यासाठी दुसऱ्या दिवशी पुन्हा जेवायला बोलवते. दुसऱ्या दिवशी जेवायला बोलवल्याच्या नंतर ती सगळ्यांना, एक चार लोक असतात, चार लोकांना पण भजे वगैरे वाढत जाते, भात टाकते, वरण टाकते, आमटी टाकते, पण नेमकं महाराजाला भजेच वाढत नाही. मग महाराज म्हणतो, भज्याकडे बोट दाखवतो. मग लगेच त्या इंजिनियरच्या लक्षात येतं की बाबा महाराजाला आपल्या बायकोनं भजे दिले नाहीत. लगेच उठतो आणि मारायला जातो, कारण मुद्दाम केलेली असते ती. थांबा म्हणते ती, मला मारू नका, मला मारण्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. ज्या वेळेस त्या महाराजांनी काल पंढरपूरच्या देवळातलं कुत्रं हाकलं, पण त्यांच्या ताटामध्ये भजे आहेत, त्यांना हे आज कसं काय दिसत नाही? मी भातात लपवून त्या वाटीमध्येच भजे टाकलेले आहेत, भातात तुमच्या भजे आहेत. तात्पर्य सांगायचं म्हणजे ढोंगीपणा वेगळा आणि आत्मज्ञान वेगळं, असं बाबा महाराज या ठिकाणी सांगत असतात.